स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे भवितव्य उद्या ठरणार. निवडणूक होणार की नाही याबाबत सर्वोच्च न्यायालयात उद्या महत्त्वपूर्ण सुनावणी. अल्पवयीन बालिकेवर लैंगिक अत्याचार, आरोपीस वीस वर्षांची सक्त मजुरी व दंडाची शिक्षा. जिथे शक्य तिथे युती, इतर ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा संभाजीनगरमधील कार्यक्रमातून पुनरुच्चार. तर भाजपच नंबर एकचा पक्ष ठरेल, फडणवीसांना विश्वास. आमचा पक्ष स्वतंत्र आणि सक्षम, काँग्रेसच्या मुंबईतील स्वबळाच्या नाऱ्यावर उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. काँग्रेस निर्णय घेण्यास सक्षम असल्याचंही वक्तव्य. निवडणुकीत लोक पैसे घेतात आणि त्यांना वाटेल तिथेच मत देतात, प्रफुल्ल पटेल यांचं वादग्रस्त विधान. तर देवेंद्र फडणवीसांची सावध भूमिका. नगरसेविका करा आणि गृहोपयोगी वस्तूंवर पन्नास टक्के सूट मिळवा. पिंपरी चिंचवडमध्ये इच्छुक उमेदवार कांचन जावळे यांच्याकडून मतदारांना थेट आमिष. जावळे भाजपाकडून लढण्यासाठी इच्छुक. मुंबईच्या वांद्रे किल्ल्यावर दारू पार्टीचा ठाकरेंच्या शिवसेनेचा आरोप, वडेट्टीवारांचा सरकारवर निशाणा, तर कारवाई करण्याचा मुख्यमंत्र्यांचा इशारा. दणक्यात मुलीचं लग्न लावणार, साखरपुड्यावर टीका झाल्यानंतर इंदुरीकर महाराजांचं विधान. राजकारणी सभेसाठी पैसे कुठून आणतात कुणी तुम्ही विचारता का, इंदुरीकरांचा संतप्त सवाल. दिल्ली स्फोटाप्रकरणी डॉक्टरांवरील कारवाई सुरूच. डॉक्टर प्रियंक शर्माला अनंतनागमधून ताब्यात घेतलं. प्रियंक हरियाणाचे रहिवासी असल्याची माहिती. पुणे येथील नवले ब्रिजवर प्रायव्हेट गाड्यांना वेग मर्यादा आजपासून साठ वरून तीस केली. कॅमेऱ्यामधून अधिक वेग आढळून आल्यास रुपये पाच हजार डायरेक्ट दंड आकारणी होणार.